Dharni मुख्यालयापासून बारा किलोमीटर अंतरावरील मांडु गावातील एका महिलेवर विद्युत वाहिन्या पडल्या असता सदर महिलेला विजेचा जोरदार शॉक लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली असून घटनेची माहिती पसरताच सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. प्राप्त माहितीनुसार मांडु गावातील रहिवासी सरस्वती राजेंद्र मावसकर वय पंचवीस वर्ष ही आपल्या घरातील शेण फेकण्याकरिता गावाला लागून असणाऱ्या उकिरड्यावर गेली होती. उकिरड्याजवळील विद्युत रोहिण्यामधील विद्युत वाहिन्या तिच्या अंगावर पडून तिला जोरदार विजेचा शॉक बसल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती आमदार राजकुमार पटेल यांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून मृतक सरस्वतीच्या मृतदेहाला उत्तरीय तपासणीकरिता रुग्णवाहिकेद्वारे उपजिल्हा रुग्णालय Dharni येथे पाठविले आहे. Dharni तालुक्याच्या ग्रामीण भागात प्रत्येक गावात एक ते दोन विद्युत रोहिण्या आहेत, ज्या बहुतांश विद्युत रोहिण्या उघड्या पडलेल्या दिसून येते. बऱ्याचदा विद्युत रोहिण्यांच्या संपर्कात येऊन पाळीव जनावरे दगावल्याची घटना घडली आहे. सरस्वतीचा मृत्यू सुद्धा याच कारणामुळे झाला असावा अशी शक्यता वर्तविली जात आहे. संबंधित विद्युत वितरण कंपनीद्वारे तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रत्येक विद्युत रोहिण्यांना सुरक्षित करण्याबाबत मागणी आता जोर धरीत आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, Vidarbha न्यूज, Dharni.